श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
की या ठिकाणी जे गायक मंडळी आहेत ते एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आणि गाजलेले हे सर्व कलाकार मंडळी आहेत. त्यामध्ये माझ्यावरती छोट्या भावासारखं प्रेम करणारे आमचे संगीत अलंकार, संगीत विशारद श्री कि- किशोर महाराज दिवटे गुरुजी, त्याचप्रमाणे आता सध्या महाराष्ट्रभर ज्यांचा आवाज गाजतोय असे असणारे आमचे गावकरी, आम्ही एकाच गावचे आहेत आणि नाव पण आमचे दोघांचे सेमच आहेत, ओमकार ओमकार. खरंय खरंय. असे असणारे ओमकार महाराज जगताप तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या औरंगाबाद जिल्ह्याचं वैभव ज्यांचा आज वाढदिवस आहे असे असणारे आमचे परम मित्र, आम्ही इकडं आल्याच्या नंतर आमच्या सोबतच असतात कार्यक्रमाला वगैरे, असे संतोषजी महाराज संबळे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. असे गुणीजन आपल्या गावामध्ये सात दिवस आहेत, आपलं परमभाग्य आहे. आणि त्याचबरोबर आत्ता ज्यांचं सुंदर असं कीर्तन झालं, आमच्या ताई रुपालीताई सवने त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा कार्यक्रम महाराष्ट्रभर जे पोचवतात असे असणारे आमचे शरद भाऊ, तुम्ही यूट्यूबला कोणत्याही कलाकाराचं नाव टाकलं किंवा कोणत्याही कीर्तनकाराचं नाव टाकलं की तुम्हाला लगेच त्या यूट्यूबला त्यांच्या चाली असतील, पखवाज असेल किंवा कीर्तन असेल असं तुम्हाला लगेच ऐकायला भेटतं. असे आमचे शरद भाऊ तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अजून विसरूनच गेलो रामेश्वर महाराज, आम्ही मी लहान असताना आम्ही सोबत असायचो. ताईंनी मगवाच सांगितलं मला चौरंगावर उभा राहून पखवाज वाजवायला लावायचा, त्यावेळेस ते मला सोबत घेऊन पखवाज वाजवायचे, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि बघा, पखवाज हा शंकरापासून आलेलं वाद्य आहे. गणपती गणपतीने त्याला प्रचलित केलं. ज्यावेळेस शंकर तांडव नृत्य करत होते त्यावेळेस त्यांना शांत करण्यासाठी पखवाजाची उत्पत्ती झाली. आणि त्या पखवाजामधून आपण जसं बोलतो तसा पखवाजही बोलतो. आणि कलेची दैवता सरस्वती माता, त्या सरस्वतीला वंदन करतो आणि सरस्वतीची स्तुती वाजवतो आणि सुरुवात करतो.
ह्याचा आवाज द्या थोडा, विको नॉर्मल द्या. जयति जयति जय मातु सरस्वती चम चम चंद्र मुकुट सो हतपती करवा घेशुर विनायक रतके मृदंग दग दग धाग दिगनदा त्रिकिट ता त्रिकिट धा मृदंग धग धग धाग दिगनदा त्रिकिट ता त्रिकिट धा मृदंग धग धग धाग दिगनदा त्रिकिट ता त्रिकिट धा. जयति जयति जय मातु सरस्वती चम चम चंद्र मुकुट सो हतपती करवा घेशुर विनायक मृदंग दग दग धाग दिगनदा त्रिकिट ता त्रिकिट धा. धत धत थिट तिट धागे तिट कडदे किट धान धिकिट धागे दिनता तिट तिट कत्रक धिकिट धात्रक धिकिट धागे दिन नागे तिट ता क्रधत्ता आकाश धिट धिट धा कृधान धिट धिट ता दिगन तान ता धा धिट धिट धा कत्रक धिकिट धा त्रिकिट धा कत धा धिट धा धा त्रिकिट धा त्रिकिट नग त्रिकिट धा त्रिकिट त्रिकिट धा त्रिकिट धा then ता का ता धा धा त्रिकिट ता त्रिकिट नग त्रिकिट ता त्रिकिट त्रिकिट ता त्रिकिट धा then ता का ता धा धा त्रिकिट ता त्रिकिट नग त्रिकिट ता त्रिकिट त्रिकिट ता त्रिकिट धा दे ता का ता धा. धत धत थिट तिट धागे तिट कडदे किट धान तिकिट धागे दिनता तिट तिट कत्रक धिकिट धात्रक धागे तिट तिट.
धान धिकिट धात्रक धिकिट कत्रक धिकिट काता गदिग धा ते धा धान धिकिट धात्रक धिकिट कत्रक धिकिट कता गदिग न धा ते धा धान धिकिट धात्रक धिकिट कत्रक धिकिट कता गदिग न धा ते धा. हा बोल बघा, याला त्रिपल्ली म्हणतात. ते शब्द तीन लयमध्ये वाजतात. धान धिकिट धात्रक धिकिट कतक धिकिट कता गदिग न धा ती धा धान धिकिट धात्रक धिकिट धिद्रिकिट धा ता किट धा ता धा का ता धा दे गण ता धात्रिकिट धा तात्रिकिट धा ता धा ता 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 धा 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 तिरकिट क्रांत्रिकिट ता का ता त्रिकिट तक त्रिकिट धा धिद्रिकिट तक धिद्रिकिट तक धिद्रिकिट तक ता धा ता धा का ता धा ता धा ता धा का ता धा ता धा ता धा का ता धा ता धा. बघा पखवाजामध्ये कसे वेगवेगळे प्रकारचे बोल असतात. हरिण कसं चरतं त्याचाही पखवाजामध्ये बोल आहेत. ज्यावेळेस आपण हरणाला पाहतो तसं मोकळ्या पटांगणामध्ये ज्यावेळेस चरत असतं ते, त्यावेळेस ते शांत गतीने चरत असतं, त्याचाही बोल आहे. ते चरत कसं असतं बघा, धिद्रिकिट धिद्रिकिट धा धिद्रिकिट धिद्रिकिट धा. आणि तिथं कोणीतरी त्याला आल्याची चाहूल लागते, त्यावेळेस ते इकडं तिकडं बघतं आणि थोडं असं चलायला लागतं. ते कसं चलतं बघा, धिद्रिकिट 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 धा. आणि त्याला शोर कोणीतरी आलंय असं त्याला माहित होतं, त्यावेळेस ते उड्या हाणीत पळतं. त्यावेळेस कसं पळतं बघा ते, तडन्न किडतक तिरकिट धा तडन्न किडतक तिरकिट धा तडन्न किडतक तिरकिट धा.
धिद्रिकिडतक धा धिद्रिकिडतक धा धिद्रिकिडतक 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 धा तळन किडतक धा तळन किडतक धा तळन किडतक धा. पंडित श्री वैकुंठवासी तालभास्कर श्री सुभाषजी देशमुख गुरुजी यांच्याकडून आमच्या गुरुजींकडं म्हणजे मी ज्यांच्याकडे शिकलो असे पंडित श्री विष्णुपंत लोंढे गुरुजी यांच्याकडून माझ्याकडे जे काही आलं ते थोडंफार तुम्हाला वाजवून दाखवतोय. धान धिकिट धात्रक धिकिट कत्र धान धिकिट धात्रक धिकिट कडधे धिकिट दिग दिना कत्तिट घेगतिट कथा कथा घेगतिट घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 धान धिकिट धात्रक धिकिट कडधे धिकिट दिग दिना कत्तिट घेगतिट कथा कथा घेगतिट घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 धान धिकिट धात्रक धिकिट कडधे धिकिट दिग दिना कत्तिट घेगतिट कथा कथा घेगतिट घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 घेंद्रिकिट तात्रिकिट ता घे ना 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 ना.
आणि शेवटला रेल्वेच्या चाकाचा आवाज काढून दाखवतो पखवाजामधून. बघा, आता आपण ज्यावेळेस रेल्वे स्टेशनवर जातो, आता नवीन नवीन पद्धतीचे रेल्वे स्टेशन झाले, पण जुन्या काळातलं आपण रेल्वे स्टेशन पाहितलं तर त्यावेळेस त्या रेल्वे स्टेशनवरती घंटी असायची आणि ती घंटी वाजली की रेल्वे निघायची. आता सूचना होतात, पण जुन्या काळातली रेल्वे त्यावेळेस घंटी वाजली की रेल्वे निघायची आणि रेल्वेच्या चाकाचा आवाज काढून दाखवतो. आता बघा, ज्यावेळेस रेल्वे चालते त्यावेळेस रेल्वेच्या चाकाचा आवाज कसा येतो आणि ज्यावेळेस रेल्वे क्रॉसिंग होते, म्हणजे इकडची रेल्वे जाते आणि तिकडून पण येणारी रेल्वे ज्यावेळेस क्रॉसिंग होते त्यावेळेस तो पण आवाज कसा येतो तो पण दाखवतो. जे जे बसले असतील त्यांना लक्षात येईल लगेच. बघा ती घंटी कशी वाजायची आणि रेल्वे निघते.
आणि समोरून रेल्वे आल्याच्या नंतर क्रॉसिंग जवळच होते आणि पुढचं स्टेशन आल्यावर धन्यवाद. आणि या ठिकाणी योगायोग खूप चांगला आलेला आहे. आमचे परममित्र संतोषजी महाराज संबळे यांचा एक दोन मिनिटामध्ये या ठिकाणी आपण सगळेजण मिळून वाढदिवस साजरा करू. आणि गुरुजी आणि ओमकार महाराज एक सुंदर अभंग म्हणतील, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. आणि आपण सर्वजण मिळून या ठिकाणी आपण त्यांचा वाढदिवस साजरा करू. फक्त दोन मिनिटं थांबा.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.